महात्मा फुल्यांचे गुलामगिरी पुस्तकातील इतिहास भाग पाचवा. नरसिंह, हिरण्यकश्यपू, प्रल्हाद, विप्र, विरोचन इत्यादिकाविषयी. धोंडीबा म्हणतात, वराह मेल्यावर द्विज लोकांचा कोण अधिकारी झाला? ज्योतिबा: नृसिंह. धोंडीबा: नृसिंह स्वभावाने कसा होता? ज्योतिबा: नृसिंहाचा स्वभाव लोभी, कृत्रिम, फितुरी, कपटी, घातकी, निर्दय आणि क्रूर होता. तो शरीराने सुदृढ असून अतिशय बलवान होता. धोंडीबा: त्याने काय काय केले? ज्योतिबा: प्रथम त्याने हिरण्यकश्यपूच्या वधाविषयी विचार चालविला व आपणास त्याला मारल्याशिवाय त्याचे राज्य मिळायचे नाही असे आमचे मनात पक्केपणी समजले. हा त्याचा दुष्ट हेतू सिद्धीस जाण्याकरिता त्याने गुप्तरीतीने बहुत दिवस प्रयत्न करून एका आपल्या द्विज पंतोजीकडून हिरण्यकश्यपूच्या प्रल्हाद या नावाच्या मुलाला कोवळ्या मनावर आपल्या धर्माची मूलतत्त्वे ठसविल्यावरून प्रल्हादाने आपल्या हरहर या नावाच्या कुळस्वामीची पूजा करण्याची वर्ज केली. नंतर हिरण्यकश्यपू प्रल्हादाचे भ्रष्ट झालेले मन पुन्हा आपल्या कुळस्वामीची पूजा करण्याकडेच वळवावे म्हणून नाना तऱ्हेचे उपाय केले. तथापि नृसिंह हा प्रल्हादास आतून मदत करीत असल्यामुळे हिरण्यकश्यपूचे सर्व प्रयत्न व्यर्थ गेले. शेवटी नृसिंहाने त्या अज्ञानी मुलास अनेक थापा देऊन त्याचे मन इतके भ्रष्ट केले की त्याने आपल्या पित्याचा वध करावा म्हणून त्याचे मन वळविले खरे, परंतु ते अघोरे कर्म करण्यास त्या मुलाची छाती होईना. सबब नृसिंहाने संधी पाहून ताबुतातील वाघांच्या सोंगासारखे आपल्या सर्व अंगावर रंग देऊन तोंडात मोठमोठाले खोटे दात धरून लांब लांब केसांची दाढी लावली आणि एक तऱ्हेचा भयंकर सिंह बनला. हे सर्व कृत्रिम छापविण्याकरिता नृसिंहाने भरजरी एक उंची लुगडे नेसून गरतीसारखा आपल्या तोंडावर लांबलचक पदर घेऊन मोठ्या थाटाने चमकत ठुमकत त्या मुलाच्या मदतीने एके दिवशी त्याचे पित्याच्या विशाल मंदिरात खांबाची गर्दी होती त्यात जाऊन लपून उभा राहिला. इतक्यात हिरण्यकश्यपू सर्व दिवसभर राज्यकारभार करून थकल्यामुळे संध्याकाळ झाल्याबरोबर आपल्या मंदिरात एकांती येऊन निर्भयपणे स्वस्थ विसावा घेण्याच्या इराद्याने पलंगावर लोळत पडला न पडला तोच नृसिंहाने जलदी करून डोईवरचा लुगड्याचा पदर कमरेस गुंडाळून त्या लपलेल्या खांबातून निघून हिरण्यकश्यपूच्या अंगावर एकदम जाऊन पडला आणि त्याने आपल्या हातातील वाघनखांनी हिरण्यकश्यपूचे पोट फाडून त्याचा वध केल्याबरोबर नृसिंहाने तेथील सर्व द्विजांसहित रात्रीचा दिवस करून आपल्या मुलखात पळून गेला. इकडे नृसिंहाने प्रल्हादास फसवून असे अघोर कर्म केलेले उघडकीस आल्यावर क्षत्रियांनी आर्य लोकांस मुळीच द्विज म्हणण्याचे सोडून त्यास विप्रिय म्हणू लागले व पुढे त्या विप्रिय शब्दापासून त्याचे नाव विप्र पडले असावे. पुढे क्षत्रियांनी नृसिंहास नारसिंह म्हणजे सिंहाची बायको असे निंद्य नाव दिले. शेवटी हिरण्यकश्यपूच्या पुत्रांतून कित्येकांनी तर नारसिंहास धरून आणून त्यास यथास्थित शासन करावे म्हणून दीर्घ प्रयत्न केला. परंतु नारसिंहाने हिरण्यकश्यपूचे राज्य घेण्याची मुळीच आशा सोडून केवळ मुलखास आणि जीवास सांभाळून पुढे काही दुसरी गडबड केल्याशिवाय मरण पावला. धोंडिबा: तर मग नरसिंहाच्या अशा अघोर कर्मावरून त्याच्या नावाने मागेपुढे कोणी त्याची छी थू करू नये या भयास्तव विप्र इतिहासकर्त्यांनी काही काळ लोटल्यानंतर संधी पाहून नरसिंहाविषयी तो खांबापासून जन्मला वगैरे नाना तऱ्हेच्या लबाड्या कल्पून इतिहासात दाखल केल्या असाव्यात. ज्योतिबा: यात काही संशय नाही. कारण तो जर खांबापासून जन्मला असेल असे म्हणावे तर त्याची कोणीतरी दुसऱ्याने नाळ कापून त्याच्या तोंडात दुधाचा बोळा दिल्याशिवाय तो कसा वाचला असेल? नंतर त्यास कोणीतरी दुसऱ्याने गाईचे अथवा वरचे दूध पाजल्याशिवाय तो लहानाचा मोठा कसा झाला असेल? कदाचित तसेही घडून आले असेल म्हणावे तर ते ने करून एकंदर जो सृष्टिक्रम चालत आला आहे त्यास बाधा येते. उर्वरित इतिहास पुढील भागात. इतिहास आवडला चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. Thank you. धन्यवाद.